हॅलो मित्रांनो, मी फिरायला चालले. कसे आहात? मी चांगले दिसते का झेंडूच्या फुलामध्ये? गणपती बसवून आले आम्ही. तुम्ही बसवून आले का गणपती? कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आमच्या व्हिडिओवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही आज फिरायला आलो कार्तिकला परीला घेऊन. कार्तिक नाही आला, कार्तिक झोपत होत झोपी गेला तो, त्यामुळे आम्ही त्याला आणलं नाही. आम्ही आलो होतो फिरायला. त्याला पण फिरायचं असतं, पण तो फिरू शकत नाही, त्याला चालता येत नाही. आम्ही त्याला घेऊन येणार होतो, तो घरी परेशान करतो.
आम्ही यात्रेला गेलतो, खेळणे पण आणले.
व्हिडिओ कशावर बनवायचा आम्हाला हेच मोठं संकट पडले. नेमकं व्हिडिओमध्ये काय बोलायचं काय नाही, आम्ही नवीन असल्यामुळे. पण आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, आम्हाला कमेंट करा. आमचा कार्तिकसाठी, आमचा कार्तिक फार आजारी आहे, त्यामुळे आम्ही हा यूट्यूब चॅनल चालू केला आहे.
पप्पा, आपला कार्तिक कधी नीट होईल?
त्याचा दवाखाना चालू आहे काय परी, अजून त्याला थेरपी द्यावी लागते, आपल्यापाशी पैसे एवढे नाही. परी थांब. मित्रांनो, आम्ही एका शेतात आलो आहे. आमच्या चुलत भावाचं शेत आहे. त्यांनी पहा फुलाचा बगीचा कसा लावलेला आहे. आणि आता गणपतीचा परेड आहे, महालक्ष्मी आहे, दुर्गादेवी आहे, त्यासाठी फुलेची आवश्यकता असते. बघा किती भारी सुंदर सुंदर फुलं आहे येलो कलरचे. परी पहा कशी करते, परी तोडू नको फुलं.
पतोडून राहिले पाणी काढला.
मित्रांनो, तुम्ही आमचे मागचे व्हिडिओ बघितले, पण त्या चॅनलवरती तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमचा कार्तिक आजारी आहे, आम्हाला खूप खर्च येतो आहे, आमची परिस्थिती तेवढी नाही आणि त्याचा दवाखाना कधी संपेल हे आम्हाला माहीत नाही. त्याची रोज थेरपी करावी लागते आणि त्याचा खर्च खूप महाग आहे. त्याची स्पीच थेरपी द्यायची आहे त्याला. आणि आमची जी थेरपी चालू आहे दोन वर्षापासून, तो आत्ताशी चालायला म्हणजे चालत नाही अजून, तो टोंगळ्यावर च घोडा घोडा चालतो फक्त, बाकी अजून तो चालत नाही.
सगळे फुलं.
मित्रांनो, मी तुम्हाला रिअल हकीकत सांगतोय, माझी माझ्या परिस्थितीची हकीकत सांगतोय. माझा कार्तिक कसा आहे आणि त्याला काय ट्रीटमेंट आवश्यकता आहे हे तुम्हाला सर्व माहीत आहे. आणि गव्हर्मेंटच्याच काय स्कीमा या मुलासाठी आहे हे तुम्हाला पण माहिती असेल तर मला सांगा, किंवा काही लाभ मिळत असेल कुठे ते सांगा. पण यांच्यासाठी काही स्कीमा नाही, मी चेक केलं होतं.
काय करायला सांग ना.
मिरच्या नाही, मिरच्या येसू आलो.
हो का?
दुसऱ्या
तू काय करूली?
मी का काळ्या मिरच्या येसू आले.
कशाले व?
ते खायला नाही का आपल्याला? मग मग नस नसते तर मग कुठून आणलं असतं पुन्हा?
कोण आणले एवढ्या मिरची? एवढे खाणे का मग आता आपल्याला?
एवढं नाही, एक एक दिवस भाजीले काही आणि आपल्याला काही.
हो का?
हा,
मग आता हे कसं का ठेचं वाटून होती नाही ते सगळ्याच सगळ्या.
सर्वांनी दस ठेचा घेऊ, दस ठेचा करू आणि तिची भजी करू दोनशी.
हम्म. हम्म. कार्तिक कुठे गेला?
ते झोपायला ना आता तिकडे झोक्यात टाकू.
कामाला कधीपासून लागले पण तुम्ही?
काम मम्मी मला आम्हाला काम लावती ना
कधी कधीपासून?
आजपासूनच आम्ही काम करतो. मग मम्मीचा मम्मीचाही काम आणतो, काम काम ऐकतो, मग काम करतो आम्ही.
परी तू कधीपासून कामाला लागली? तुम्ही तर कालचे पण खेळणेच गेले होते.
मी का आज बसून
कालचे तुम्हाला खेळणे सुचत होतं ना, ते खेळणे दाखवले तुम्ही मित्राला तुमच्या?
ते पण गाडी आणले ना भैयासाठी.
आण रे ती गाडी दाखव रे आले मित्राला तुया.
हे बघा,
कुठे गेले ते तुम्ही पण? खाली ठेव.
हे बघा, आम्ही जत्राला गेलतो हडंबाच्या. बघा
मित्रांनो, काल यात्रेला गेले होते तर याने रडू रडू ही बंदूक आणली एक, गोळ्या माराली आणि गाडी आणली, गाडीत फिरायले आणि बंदुकीनं गोळ्या माराले मम्मी पप्पावर. कोणावर मारणे बरे गोळ्या?
त्या गोळा का भुताईवर
हम्म? मम्मी पप्पावर ना?
नाही, भुताईवर मम्मी पप्पावर काय मारू मी? मग मला खायला का नाही.
नाही का?